आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव, झिरो दोनशे तेहतीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. कुंडल तालुका पलूस येथे गुरुवारी रात्री सात व्यावसायिकांच्या दुकानात चोरट्यांचा धुमाकूळ, एकूण सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास, तर अनेक घरांमध्ये ही चोरीचे प्रकार केल्याचे चोरट्यांचे सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले आहेत. दिनांक सव्वीस रोजी पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास खारगे चौक, सत्यविजय चौक, क्रांतीनगर चौक येथून चार अनोळखी चोरट्यांनी शौर्य मेन्सवेअर, श्वास किराणा दुकान, सावकर मोबाईल दुकान येथे कुलूप कटावणीने कटवून जवळपास सहासष्ट हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल लंपास केला. सकाळी चोरीची माहिती कळताच गावात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. श्वानपथक, फिंगरप्रिंट तसेच स्थानिक गुन्हे शाखांमध्ये माहिती देऊन गावातील सर्व सीसीटीव्ही पाहण्यात आले. तसेच इतर जिल्ह्यातून कोणी आरोपी फरार, जेलमधून कोणी सराईत गुन्हेगार बाहेर आले आहेत का याची माहिती घेण्याचे काम सुरू झाले आहे. या घटनेने गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कुंडल येथे रात्रीच्या वेळी अंगामध्ये चड्डी आणि हातामध्ये कोयता घेऊन कोयता गँग फिरत असल्याचे सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून स्पष्ट झाले असो. यामुळे सध्या पलूस तालुक्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. संबंधित टोळीचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे.